Since and for. Since and for. Since कधी वापरायचं आणि फॉर कधी वापरायचं? Since हे आपल्याला कुठून सुरुवात झाली हे सांगतं. Since हा शब्द पासून असा अर्थ आहे आणि सुरुवात कुठून झाली हे बोलताना आपण since वापरायचं आहे. आणि फॉर हे किती काळ ते आपल्याला सांगतं. फॉर हे आपल्याला किती काळ एखादी गोष्ट झाली ते आपल्याला सांगतं. एक्झाम्पल्स पाहूया. I have been living here since two thousand five. I have been living here since two thousand five म्हणजे मी इथे दोन हजार पाच सालापासून राहतेय. इथे मी दोन हजार पाच सालापासून राहत आहे. आता कधीपासून राहते तर दोन हजार पाच सालापासून. आणि राहत आहे म्हणजे माझं अजूनही चालू आहे, कंटिन्यूड ऍक्शन आहे. अजूनही मी इथेच राहतेय. आणि कधीपासून तर दोन हजार पाच सालापासून. तेव्हा आपण म्हणतो since two thousand five. आणि जर मी म्हटलं I have been living here for almost twenty years. I have been living here for almost twenty years, मग अर्थ होतो की मी इथे जवळजवळ वीस वर्ष राहते. इथे मी जवळजवळ वीस वर्ष राहते. आता इथे मी जवळजवळ वीस वर्ष राहते असं मी जेव्हा म्हणते तेव्हा सुद्धा अर्थ असा की वीस वर्ष मी इथे राहते आणि अजून अजूनही मी इथे राहतेच आहे. त्यामुळे किती वर्ष, काळ किती असं सांगताना आपण पाठीमागे फॉर लावला. फॉर ट्वेंटी इयर्स, वीस वर्ष. काळ सांगतो आपण फॉर मधून आणि कधीपासून त्यासाठी आपण वापरतो since. Thank you.